आपकी
डायरेक्ट यहाँ से कहाँ भी नहीं।
हाँ.
बोलण्यापेक्षा काढा की, कशाला उगी?
आणि नवीन पण लेडीज. देखो.
जल्दी का.
राष्ट्रीय महामार्ग सोलापूर ते अक्कलकोट याचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. अक्कलकोटपासून सोलापूरकडे ते वळसंग कुंभारी ते थेट या आपल्या मार्केट मल्लिकार्जुन नगर तिथपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. फार मोठं झालं आणि हा रस्ते मोठे झाले तर आपण देवाची भूमी आहे, त्याला चहूबाजूने लोक येतात आणि रस्ता अरुंद आहे. तर राष्ट्रीय महामार्ग नवी दिल्ली यांच्या वतीने संपूर्ण BOT तत्वावर हे काम चालू करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणचे शहरातील MIDCच्या समोरील कोंडानगर हा भाग यांच्या बाबतीत सुमारे 1.5-2 वर्षापासून त्यांना नोटिसा, त्यांच्याशी बैठका वारंवार, त्यांच्या लोकप्रतिनिधीशी बैठका, त्यांच्या पुढाऱ्यांशी आणि इथल्या रहिवाशांशी चर्चा वगैरे करून सगळ्यांना संधी दिलेली होती. आणि हे जे आहेत सगळ्या टपऱ्या किंवा घरं हे रस्त्यावर आहेत, कोणाच्या मालकीची जागा नाही, रस्त्यावर आहेत, अतिक्रमण आहे. त्यामुळे हे गेल्या 3 दिवसापूर्वीच आम्ही त्यांना कल्पना दिली की असं असं आम्ही काढणार, आपण सामान वगैरे घेऊन जावं. त्यानुसार आज सकाळी ही कारवाई 9 वाजल्यापासून MIDC police station यांच्यामार्फत National Highway Authority of India, Solapur महानगरपालिका आणि GR infra या कॉन्ट्रॅक्टरच्या संयुक्त विद्यमाने एक चालू आहे. नागरिकांचंही सहकार्य लाभलेलं आहे. पोलिसांचाही मोठा बंदोबस्त या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. आज दिवसभरात माझ्या माहितीप्रमाणे हे काम पूर्ण होईल. एकूण 66 झोपड्या चौकड्या वगैरे आहेत या ठिकाणी. आज संध्याकाळपर्यंत हे काम पूर्ण होईल.
सर, कुठलीही सुधारणा माणसासाठी असती आणि माणूस सुधारण्यासाठी नसतो. अशा वेळेला या लोकांचं पुनर्वसन करण्याऐवजी आपण ऐनवेळी आलात आणि हे सगळं पाडतायत, तर कोरोनाचा काळ आणि थंडीचा काळ असताना या लोकांनी जायचं कुठं? त्यांना पर्यायी जागा आपण का उपलब्ध करून दिली नाही?
अतिक्रमणाला पर्यायी जागा नसते आणि त्याचं हे नसतं. अतिक्रमण हे अतिक्रमण.
अतिक्रमण आहे, पण कोंडाजी हसू बागवान यांची ही जागा होती, प्रायव्हेट जागा होती.
नाही. अजिबात नाही, रस्त्यावर अतिक्रमण.
मग त्यांचं पुनर्वसन करणं तर गरजेचं होतं ना?
पुनर्वसन तुम्हाला सांगितलं ना, अतिक्रमण आहे म्हटल्यानंतर पुनर्वसनचा प्रश्न नाही.
मग आज या 60 लोकांच्या परिवारांनी कुठे जायचं, हाही प्रश्न आहे की नाही?
नाहीतर आम्ही काय करतो? पण आमच्यामध्ये तो येत नाही साहेब. जर असेल तुमची जागा, तुमचं 7/12 नाव असेल तर आम्ही त्याला हे देतो.
त्यांच्याकडे नळपट्टी आहे, लाईट बिल आहे, टॅक्स आहे.
त्याचं ते घेतलं. हो, टॅक्स मिळतो, मालकी नाही.
मालकी नाही कबूल आहे, पण याचं काहीतरी थोडंसं बघणं गरजेचं होतं.
नळ वगैरे पाणी घेतलं असेल त्यांनी.
हा जवळजवळ 90% जागा की नाही अनेक लोकांनी व्यापलेली आहेत महानगरपालिकेच्या.
ते आपल्या सगळ्यांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.